नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
पुरंदरच्या भूमीपुत्राची धनगरी पोशाखात लोकसंवाद यात्रा सुरू. राजू बरकडे यांची बारामती खासदारकीची मागणी. राज्यात सर्वत्र लोकसभेचे राजकीय बिगुल वाजू लागले असून खासदारकीसाठी आता अनेक नवे चेहरे पुढे येऊ पाहत असल्याचे चित्र पुरंदरमध्ये दिसू लागले आहे. सामान्य शेतकरी परिवारातील असलेले राजेंद्र बरकडे या युवकाने तर चक्क पारंपरिक धनगरी पोशाखात पुरंदरच्या जनतेशी संवाद साधत आपल्याला खासदारकी मिळावी याकरिता लोकसंवाद यात्रेचे आयोजन केले आहे. पिसुर्तीसारख्या गावातील या युवकाने सामाजिक कार्यकर्ता ते चित्रपट निर्माता, दिग्दर्शक असा प्रवास करीत सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडविता आपला राजकीय स्वयंप्रकाशित चेहरा तयार केला आहे. पिसुर्ती गावाला त्यांच्या पत्नी सविता बरकडे गावच्या सरपंच पदाच्या माध्यमातून गावातील अनेक प्रश्न सोडविता विकास केल्याचे चित्र पाहावयास मिळते आहे. विविध कार्यक्षेत्रातील चौदाहून अधिक पुरस्कार मिळवून देत गावाचा चेहरा उजळवला आहे. राजू बरकडे यांच्या मते पुरंदरच्या सामान्य लोकांच्या माथी प्रस्थापित आणि घराणेशाही आजपर्यंत थोपवली गेल्याने तालुक्यातील गुलामशाही फणफणत आहे. तालुक्याच्या गरज पाणी प्रश्न शेतकरी व्यथा सोडवण्यास प्रस्थापितांना घराणेशाहींना का जमत नाही हे एक राजकीय गौलबंडालच म्हणावे लागेल. म्हणूनच तालुक्यात जनसामान्यातील शेतकरी कुटुंबातील युवक खासदार का होऊ शकत नाही असा सवाल घेऊन त्यांनी लोकसंवाद यात्रा सुरू केली आहे. पुरंदरच्या प्रस्थापित आणि घराणेशाही राजकारणाच्या घोंगवत्या वातावरणात एक स्वयंप्रकाशी आणि राजकीय नेतृत्व करू पाहणाऱ्या या शेतकरी युवकाला खरंच खासदारकी मिळू शकेल का हे येणारा काळच ठरवेल. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी झोंबाडे, पुरंदर.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.